नमस्कार, Shree Swami Samarth. आज आहे देवदिवाळी. देवदिवाळीबद्दल मी थोडक्यात तुम्हाला कथा सांगते. काशी नगरीत एक वृद्ध पुजारी राहत होता. नाव होतं विश्वंभर शास्त्री. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला तो घाटावर दिवे लावत असे. एका संध्याकाळी त्याचा नातू आरव त्याला विचारतो, आज एवढे दिवे का लावतो आहोत आजोबा, आणि दिवे किती लावावे? शास्त्री हसत म्हणाले, बाळा, आज देवदिवाळी आहे. असं मानतात की आजच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुरांचा संहार करून देवांना राक्षसांच्या भीतीतून मुक्त केलं. त्यामुळे देवांनी आनंदात दिवे लावून जल्लोष केला. तेव्हापासून आपण पृथ्वीवरही दिवे लावून तो आनंद साजरा करतो. आरव आश्चर्याने विचारतो, मग आपण किती दिवे लावायचे? आजोबा म्हणाले, दारापुढे किमान अकरा, एकवीस किंवा एकावन्न दिवे लावले तरी शुभ मानतात. परंतु दिव्यांची संख्या एवढी महत्त्वाची नाही, भावना आणि प्रकाशाचा संकल्प महत्त्वाचा. जसा दिवा अंधार दूर करतो, तसा आपल्या आयुष्यातील अज्ञान, भीती आणि दुःख दूर कर करण्याचा हा दिवस आहे. आरवने पुढचा प्रश्न केला, आणि याचा फायदा काय होतो आजोबा? शास्त्री म्हणाले, देवदिवाळीच्या दिवशी केलेले दीपदान सर्व पापांचा क्षय करते, मन शांती आणि समृद्धी देते. घरात सौख्य व सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पितरांनाही तृप्ती मिळते असं मानतात. ते दोघे घाटावर पोचले. नदीकिनारी थंडीचा गारवा, शांत लाट आणि हजारो दिव्यांचा प्रकाश दिपवणारा होता. आजोबांनी आरवला एक दिवा दिला आणि म्हणाले, चल आता आपणही आपलं छोटंसं प्रकाशदान करू. आरवने दिवा लावला. दिव्याचा प्रकाश पाण्यावर पडला आणि त्याला जाणवलं, खरा उत्सव म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा संकल्प. आता देवदिवाळीची कथा सांगितली आहे. आता देवदिवाळी का कशी साजरी करतात हे थोडक्यात सांगते. घर स्वच्छ करून रांगोळी काढा. प्रवेशद्वार आणि देवघर स्वच्छ ठेवा. रांगोळी, फुलांनी सजावट, दीपदान, मातीचे दिवे, तूप किंवा तेलाचे वापरा. देवघर, दार, अंगण, खिडक्या आणि घराभोवती दिवे लावा.
भगवान शिव आणि लक्ष्मी नारायणचं पूजन. शिवलिंगवर अभिषेक करा. पाणी, दूध, दीप, धूप, फुले अर्पण करा. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जपा. कार्तिक स्नान शक्य असल्यास सूर्योदयाला गंगा स्नान विशेष, परंतु घरातही स्नान करून पवित्रता राखा. दानपुण्य. दीपदान, अन्नदान, वस्त्रदान केल्यास पुण्य अनेक पटीने वाढते. आकाशदीप. काही ठिकाणी दिवा आकाशाकडे उंच लावतात. याला देवाकडे संदेश मानला जातो. विशेष धार्मिक मान्यता. देवदिवाळीला केलेले दीपदान शंभर यज्ञांच्या बरोबरीचं पुण्य देतं. या दिवशी सुरू केलेले नवे काम अथवा संकल्प यशस्वी होतात असे मानले जाते. घरातील वाईट ऊर्जांचा नाश होऊन सात्विकता वाढते. आता मी तुम्हाला देवदिवाळी का साजरी करतात पुराणानुसार. त्रिपुरासूर नावाचा असुर तीन नगरे त्रिपुर बनवून पृथ्वी, पाताळ आणि आकाश त्रस्त करत होता. देव, ऋषी व लोकांनी भगवान शंकराकडे मदत मागितली. भगवान शिवानी एकाच बाणाने त्या तीन नगऱ्यांचा नाश केला. याच दिवशी दिनाला देवानी दिव्यांनी सजवून आनंद साजरा केला. तोच दिवस म्हणजे देवदिवाळी. ही कथा आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून नक्की सांगा ही कथा कशी वाटली.